आमच्याकडे रेट थोडा कमी असतो, कारण का आम्ही स्वतः बागा करतो. आमच्याकडे आमची स्वतःची सुद्धा बाग आहे आणि आम्ही कॉन्ट्रॅक्टवरच्या बागा सुद्धा आमच्याकडे 5-5, 10-10 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टवरच्या बागा आहेत. 200 रुपयापर्यंत आम्ही कमी रेट विकू शकतो, 200-300 पर्यंत. क्वालिटी पण मिळेल आमच्याकडे. आम्ही ट्रेडर नाही आहोत, आम्ही बागायतदार आहोत. आमच्या बोर्डवरती सुद्धा लिहिलेलं आहे sulebandhu aamba bagayatdar. बागा करून आम्ही आंबे विकतो. आम्ही कुठून मार्केटवरनं APMC वगैरे इकडून कुठून आणून विकत नाही.
हे तुमचे जे आंबे आहेत त्याची टेस्ट कशी काय असते?
टेस्ट मध्ये बोलायचं म्हटलं तर टेस्ट एकदम अप्रतिम असते. या ना, तुम्हाला मी आता टेस्ट दाखवतो तुमच्या माझ्या आंब्याची नेमकी काय आहे. कुठलाही आंबा तुम्ही ह्याच्यातला कुठलाही आंबा काढा, तुमच्या हाताने काढा, मी कापून यांना टेस्ट दाखवतो कशी आहे ती. हा बघा, आता हा आंबा ह्यांनी काढलेला आहे.
हा आंबा घेऊन आपण
हा आता आपण टेस्ट करूया, म्हणजे कापूया त्यांना सुद्धा, हा सर्व खाऊया आपण.
त्यांना पण देऊया, सर्व आपण खाऊया
हा बघा, हा बघा, आतून केशरी कलर आता आलेला आहे आंब्याला. आता कस्टमरला आपण देऊया.
आणि सर्व सांगतील की कसं टेस्ट आहे.
बघा गोडी कशी आहे काय आहे ते सांगा.
मी संदीप आचार्य, याच नाक्यावरचा मेंबर. वर्षानुवर्ष सुळे बंधूंना इथे आंबे विकताना बघतोय. त्यांचे आंबे अप्रतिम असतात. मुख्यतः ते त्यांच्या स्वतःच्या बागेतले आहेत, कुठून तरी उचलून आणलेत वगैरे अशातला प्रकार नाहीये. इथे येणारा एक मोठा वर्ग आहे, वर्षानुवर्ष आंबे घेऊन तृप्त मनाने खाणारा एक वर्ग आहे आणि खरोखर अत्यंत अप्रतिम असे आंबे आहेत आणि ह्यांच्या स्वतःच्या बागेतले असल्यामुळे त्याची योग्य प्रकारे काळजी घेऊनच ते आंबे आणले जातात, व्यवस्थित पिकवले जातात, नैसर्गिकरित्या पिकवले जातात. मी स्वतःही अनेक वर्ष सुळ्यांचे आंबे घेतोय आणि केव्हाही ते अगदी तृप्त मनाने खाता येणारे असे आंबे आहेत.
घ्या, टेस्ट करा.
काय सांगणार टेस्ट बद्दल?
अतिशय गोड आहे, सुपर सुपर एकदम.
हा आंबा अतिशय गोड आहे आणि सुंदर आहे, अतिशय खायला अतिशय चांगला आहे. म्हणजे याची किंमत करूच शकत नाही आपण, इतकं सुंदर आंबा आहे.
आजचा आंबा खूप सुंदर लागला तुम्हाला टेस्ट
हो, खूप सुंदर आहे आंबा, अतिशय चांगला, गोड, गोडीला अतिशय चांगला आहे, अतिशय चांगला.
नक्की की आणि सांगितलंय
त्यांना बघून नाहीये खाल्ला मी आणि मला टेस्ट कळते आणि तुम्हाला जर कल्पना नसेल तर मी सांगतो ते अतिशय.
टेस्टमध्ये मी सांगेन, जसं अगोदरपासून आम्ही खात होतो तशीच जी टेस्ट आहे ती आजपर्यंत तशीच राहिलेली आहे आणि कुठल्याही याच्यावरती केमिकल वापर केलेला नाही, हे आम्ही ठामपणे सांगतो. मी जो आजपर्यंत 18 वर्ष घेतो त्याच्याकडनं, तेव्हा जी चव आहे ती आजपर्यंत तशीच आहे आणि काहीच शंका नाही आणि एकदम चवीला गोड एकदम.
बहुत अच्छा टेस्ट है, एकदम बहुत बढ़िया है.
माझं नाव प्रणाली ठाकूर आहे. मी इथेच जॉबला असते हरिनिवासला आणि आम्ही इथून दरवर्षी आंबे घेतो. या आंब्याचा रिव्ह्यू असा द्यायला गेला तर 10 वर्षापासून मी इथेच आंबे घेते. या आंब्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि इथे चांगल्या प्रकारचे व्यवस्थित सायझेबल आंबे मिळतात, जसं तुम्हाला पाहिजे तसं. आणि इथे आपण मँगोचा रसही घेतो. इथे अशा प्रकारचे आंबे आहेत की ह्याला वासही एकदम नॅचरल येतो, कुठल्याही प्रकारचं काही केमिकल नाहीये. आणि आम्ही भरभरून म्हणजे जोपर्यंत हा स्टॉल आहे 3-4 महिने आम्ही रेग्युलर कस्टमर आहोत त्यांचे. आणि आम्ही म्हणू की आवर्जून या स्टॉलला तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा. जोडलेले कस्टमर म्हणतात ना, तसे आहोत आम्ही त्यांचे. आम्ही तुम्हाला एवढं सांगू की कुठल्याही गोष्टीला आपण जोपर्यंत एक्सपिरियन्स नाही घेत तोपर्यंत आपल्याला कळणार नाही ती गोष्ट कशी चांगली आहे. सो मी म्हणेल की तुम्ही इथे या, एकदा व्हिजिट करा, एक डझन तरी आंबे घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे काय फरक आहे बाकीच्या आंब्यांमध्ये आणि या आंब्यांमध्ये.
माझं नाव विजयकुमार केरो जोगळेकर. मी सुळे यांच्याकडे गेली 5 वर्ष, 5 पेक्षा जास्त वर्ष आंबे घेतो.
5 नाही, जास्त झाले.
त्यांचे आंबे अगदी खात्रीपूर्वक ते आम्हाला निवडून निवडून देतात. मुख्य म्हणजे काय, समजा एखादा आंबा खराब निघाला तर त्यांना सांगायचं फक्त की बाबा आंबा खराब निघाला, ते म्हणतात आम्हाला दाखवायची जरूर नाही, तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवतो आणि ते आंबे तुम्हाला देतो. अशा तऱ्हेने ते आमच्याशी व्यवहार करतात. त्यांच्याकडनं आम्ही काजूगर घेतले, ते पण उत्कृष्ट निघाले अगदी. सांगायचा मुद्दा म्हणजे सुळे आमचे आता घरोब्यातले झालेले आहेत आणि दरवर्षी आम्ही त्यांच्याकडनंच आंबे घेतो. माझ्यापेक्षा माझी मिसेस जरा जास्त चांगलं सांगेल, त्यामुळे मी आता तिला देतो.
तुमचे मिस्टर सांगतायत तुम्ही आंबे जास्त खाताय.
<laughs> मी जास्त खाते म्हणण्यापेक्षा मला आंबे विकत घ्यायचे आणि माझ्या नातलगांमध्ये वाटायचे, ही हौस आहे माझी. त्यामुळे मी आंबे घेते आणि लोकांच्याकडे पोचते करते, माझे नातलग वगैरे, अशी आवड आहे मला. मी जास्त गोड खात नाही, त्यामुळे मी आंबे कमी प्रमाणात खाते, पण मला आवडतात. आणि यांच्याकडचे आंबे म्हणजे खात्रीलायक मिळतात. परदेशात सुद्धा यांचे आंबे मी पाठवलेत. मँगलोरला माझे व्याही राहतात, त्यांच्याकडे पण मी इथनं आंबे घेऊन पाठवते आणि त्यांचा रिपोर्ट आंब्यांचा चांगला आलेला आहे. नाशिकला पण माझे आंबे गेलेले आहेत सुळ्यांकडनं घेतलेले. माझी भाची राहते, तिचा पण रिपोर्ट नेहमी चांगला असतो, आंबे चांगले निघाले. त्यामुळे खात्रीने मी सांगू शकते की हा माझा काय मानसपुत्र म्हणूया, <laughs> त्याच्याबद्दल मी खात्री देते की तो खात्रीचा आंबा देतो आम्हाला. बाकीचे आंबेवाले वाईट आहेत असं नाही मला म्हणायचंय, तेही आपापल्या परीने धंदा करतातच, पण आपली एकदा इथे खात्री झाली, विश्वास बसला की आपण ते आंबे तिकडनं एखाद्या ठराविक ठिकाणाहूनच घेतो.
पण यांचं
मी रेकमेंड करतेच माझ्या ओळखीतले, हा आमच्या मित्रमंडळींमध्ये रेकमेंड करतेच मी, आणि बरेच जण येतात, येऊन गेलेत.
त्या मित्रमंडळी.
नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आज आपण आलोय ठाण्याला घंटाळी चौक या ठिकाणी देवगडच्या आंब्याच्या बागेतील आंबे घेऊन जायला. ठाणा पश्चिमला घंटाळी चौकला आल्यावर राजा स्टेशनरी दुकानाच्या अगदी समोर कुशल सुळे आंबा बागायतदार यांचे प्रसिद्ध देवगड हापूस आंब्याचे दुकान आहे. ते स्वतः आपल्या बागेत तयार झालेले आंबे गवतात पिकून येथे विकतात. या ठिकाणी तुम्हाला स्वतःला किंवा सोसायटीमध्ये विकण्यासाठी आंबे पाहिजे असतील तर माफक दरात येथे मिळतात. तसेच आंबा खराब निघाल्यास रिप्लेसमेंट गॅरंटी सुद्धा ते देतात. आजच्या व्हिडिओमध्ये प्रसिद्ध devgad hapus aamba आपल्या घरापर्यंत कसा पोहोचेल याची संपूर्ण माहिती घेऊया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा, जेणेकरून त्यांना पण ह्या वर्षी devgad hapus आंब्याची चव चाखता येईल. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. तर चला आजच्या देवगड हापूस आंब्याच्या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव कुशल सुळे. गेले जवळजवळ 15 वर्ष मी ह्या व्यवसायामध्ये आहे. 2009 पासून आम्ही ठाण्यामध्ये व्यवसाय करतोय. सुरुवातीला आम्ही वृंदावन सोसायटी पासून व्यवसाय सुरू केला, तो आता हळूहळू वाढवत वाढवत विष्णुनगरला वगैरे आम्ही आता हे आमचं शॉप चालू केलेलं आहे. विष्णुनगरमध्ये मला जवळजवळ 8 वर्ष झाली कामती ग्राउंडमध्ये आणि आम्हाला कस्टमरचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आम्ही म्हणजे क्वालिटी देतो लोकांना. ह्या वर्षी तसं म्हणायला गेलात ना तर ह्या वर्षी शॉर्ट सीझन आहे. देवगडमध्ये तर खूप आंब्याचं प्रमाण खूप कमी आहे, साधारण एक 25% आंबा आहे साधारण. त्याच्यामुळे कसं आहे, ह्या वर्षी रेट थोडे हाय आहेत गेल्या वर्षीच्या तुलनेत. आमची खासियत म्हणजे devgad hapus आम्ही विकतो, रत्नागिरी हापूस सुद्धा विकतो. देवगड हापूसची जर खासियत म्हणायची तर साल पातळ असते, आतमधून ऑरेंज कलर असतो तो आंबा आणि एक प्रकारचा त्याला सुगंध येतो. आमरस केला तर तो एकदम असा ऑरेंज दिसेल तुम्हाला, पिवळसर दिसणार नाही, ऑरेंज मध्ये दिसणार एकदम. आमचा आमरस पण तुम्ही बघा क्वालिटी काय आहे ती. एक नंबर क्वालिटीचा आमरस आहे आमच्याकडे. आता रेट बद्दल म्हणायला गेलं तर आम्ही काय ट्रेडर नाही आहोत, आम्ही स्वतः बागायतदार आहोत. आम्ही बागा घेऊन ह्या व्यवसाय करतो. त्याच्यामुळे ट्रेडर लोकांपेक्षा आमच्याकडे एक 200 रुपये रेट तसं म्हणायला गेलं तर कमी आहे. हा जो आंबा आहे बाहेरच्या देवगड हापूसमध्ये आणि आमच्या देवगड हापूसमध्ये तसं म्हणायला गेलं तर फरक असा, बाकीचे लोक जे आहेत ते काय काय लोक मार्केटवरनं आणून विकतात वगैरे, म्हणजे APMC मधनं. आम्ही जे आहे ते आम्ही स्वतः तोड करतो आंबे. म्हणून आम्ही काय करतो, 14 आणि 15 आणि 15 आणेचा जो आंबा असतो झाडावर 15 आणे परिपक्व झालेला, म्हणजे 85% जो परिपक्व झालेला आंबा आहे झाडावर, त्याची बरोबर तोड करतो. त्याच्यामुळे काय होतं, आंब्याची गोडी आहे ती मेंटेन राहते. कवळा आंबा आम्ही तोडत नाही कधी, देठ बसलेला आंबा असतो, त्याच्यामुळे ते एक वेगळी क्वालिटी मेंटेन ठेवतो आम्ही. आमचे स्पेशल आंबे काढणारे पोरं वेगळी आहेत, त्या जवळजवळ 14-15 वर्ष त्यांना एक्सपिरियन्स आहे, म्हणजे कशी तोड करायची प्रायव्हेट आंबा विक्री करण्यासाठी, त्या पद्धतीने तशी आम्ही तोड करतो. आमच्याकडे रेट थोडा कमी असतो कारण का आम्ही स्वतः बागा करतो. आमच्याकडे आमची स्वतःची सुद्धा बाग आहे आणि आम्ही कॉन्ट्रॅक्टवरच्या बागा सुद्धा आमच्याकडे 5-5, 10-10 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टवरच्या बागा आहेत. त्याच्यामुळे थोडा 100, 200, 200 रुपयापर्यंत आम्ही कमी रेट विकू शकतो, 200-300 रुपयापर्यंत. जे मार्केटपेक्षा आमच्याकडे तुम्ही बघाल तर रेटमध्ये कमीच, थोडाफार कमीच मिळणार तुम्हाला, क्वालिटी पण मिळेल आमच्याकडे. ही आमची एक खासियत आहे. आम्ही ट्रेडर नाही आहोत, आम्ही बागायतदार आहोत. आमच्या बोर्डवरती सुद्धा लिहिलेलं आहे sulebandhu aamba bagayatdar. बागा करून आम्ही आंबे विकतो, होम प्रॉडक्ट. म्हणजे आम्हाला माहिती आहे की त्या झाडाला आम्ही काय घातलंय काय नाही ते आम्हाला माहिती आहे. आम्ही कुठून मार्केटवरनं APMC वगैरे इकडून कुठून आणून विकत नाही, स्वतःच स्वतः बनवलेलं, म्हणजे स्वतः सगळं हे केलेलं आहे.
माझं नाव ॲडव्होकेट अशोक वैद्य. मी गेले जवळजवळ 10 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्ती असेल सुळेंचा आंबा मी नेहमी विकत घेतो. आणि त्यांचा आंबा असं नाही, त्यांचे बाकीचे प्रॉडक्ट्स, उदाहरणार्थ काजूगर, कधी रायवळ आंबा येतो, ते पण मी टेस्ट केलेले आहेत. आज खास नातवाची डिमांड आली की चांगले आंबे पाहिजेत, म्हणून मला चांगले आंबे म्हणजे सुळे आठवले आणि मी त्यांच्याकडून खास नातवासाठी आज आंबे घेऊन जातोय. टेस्ट एकदम devgad hapus अशी चव असते आणि काय नाव ठेवायला प्रश्न जागाच नाहीये कुठे. माझं तर सगळ्यांना विनंती आहे, आवाहन आहे की सुळेंकडून आंबा घेऊन जा. You will always get value for money.
चला मी तुम्हाला सकाळी आमची काय काय कामं असतात ती तुम्हाला दाखवतो. क्रेट मधनं आंबा काढून त्याची वर्गवारी कशी करतात ते तुम्हाला मी सगळं दाखवतो. या हे असे क्रेट आमच्याकडे येत असतात, 4 डझन, 5 डझन, 6 डझन, 7 डझन असे क्रेट येतात. ते आम्ही सकाळी रोज उघडून त्याच्यामध्ये कोणकोणते पिकलेले आंबे आहेत ते बाजूला करून घेतो, वर्गवारी करून घेतो प्रत्येक आंब्याच्या साईज प्रमाणे. हे इकडे ग्रेडिंग चाललेलं आहे, ह्या ग्रेडिंग प्रमाणे प्रत्येक आंब्याचं वजन केलं जातं आणि जशी ऑर्डर असेल तसे हे बॉक्स पॅकिंग केले जातात. हे आता प्रत्येक सोसायटीची जी ऑर्डर आहे त्या सोसायटीला आम्ही हे आंबे पोहोचवत असतो. हा जो बॉक्स आहे तो 2 डझनाचा आहे, म्हणजे 2 डझनाचे आंबे भरले जातात, म्हणजे 2 डझन ऑर्डर प्रमाणे. हा 1 डझनाचा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये 1 डझन प्रमाणे भरले जातात. जशी वर्गवारी आहे आंब्याची त्या पद्धतीने आम्ही आंबे भरत असतो. हे इकडे आमचं गोडाऊन आहे पूर्ण. इकडे आम्ही पूर्ण स्टॉक ठेवतो पूर्ण आंब्याचा. आमच्याकडे नाही म्हटलं तरी 200-300 क्रेट एका टायमाला स्टॉक आलेला असतो. आमचा आंबा आहे हा पिकत टाकला, नॅचरली पिकतो हा क्रेटमध्ये आंबा. इकडे अशा पद्धतीने नॅचरल पिकलेला असतो आंबा हा. फक्त गवतात. हे बघा ना, हे बघा ना, हे आता ह्या गवतामध्ये हे नैसर्गिक पद्धतीने आंबे पिकतायत. त्याला काहीही लावलेलं नाही किंवा काही नाही. बघा, हे कार्बाईड बिर्बाईड इथे काही नाही युज केलं जात.
पिकवायचं
हे नैसर्गिक पद्धतीने हे आता 10 दिवस झालेले आहेत हे आंबे काढून. याच्यावर तारीख टाकलेली आहे बघा, याच्यावरती तारीख टाकलेली असते. हा 25 तारखेचा आंबा आहे, 25 तारखेचा. आजची तारीख किती आहे बघा, आजची तारीख किती, 2 तारीख, म्हणजे 7 ते जवळजवळ 7व्या ते 8व्या दिवशी हा आंबा असा पूर्ण परिपक्व पिकलेला तुम्हाला दिसतोय बघा.
2 तारीख.
नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा आहे. ह्याला कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही किंवा काही नाही. आता हा रेडी टू it झालेला आहे हा आंबा. आता हा आंबा क्रेटमधनं खोलून पूर्ण वर्गवारी करून डिस्प्लेला लावला जाईल आता हा टेबलला पुढे, आणि तो कस्टमरला दिला जाईल. काही काही ऑर्डर असतात त्या ऑर्डर बॉक्समध्ये पॅक करून डायरेक्ट सोसायटीला जाईल. एक व्हॅन बनवली आहे आम्ही, डिलिव्हरी व्हॅन. ती प्रत्येक सोसायटीची जर बल्क ऑर्डर असेल तर ती व्हॅन आम्ही तिथे पाठवतो. 25 डझन, 30 डझन. काही काही सोसायटी आहेत जसं की वृंदावन सोसायटी. वृंदावन सोसायटीमध्ये आम्ही एक टायमिंग दिलेला आहे, संध्याकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत आमची गाडी वृंदावन सोसायटीमध्ये थांबणार. गार्डन फेस जो आहे त्या गार्डन फेसला ती गाडी रोज येणार, रोज, कारण तिथे आमचे जुनं कस्टमर आहे वृंदावन सोसायटीमध्ये. त्याच्यामुळे वृंदावन सोसायटीला आमची गाडी कंटिन्यू रोज असणार आहे, रोज संध्याकाळी साधारण 5 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत.
वृंदावन सोसायटी.
बाकी अदरवाईज कुठल्या सोसायटीचे जर ऑर्डर असतील तरी पण तुम्ही आम्हाला फोन करा, डायरेक्ट व्हॅन तुमच्या सोसायटीमध्ये येऊन डायरेक्ट तुम्हाला मँगो डिलिव्हरी करून देईल. बल्क ऑर्डर जर असेल तर आम्ही डझनाला 100-200 रुपये कमी करू शकतो. 50 डझनची ऑर्डर असेल की 60 डझनची ऑर्डर असेल तर एकदम जर ऑर्डर आली तर आम्ही पण कमी ह्याच्यात करून देऊ, डिस्काउंट करून देऊ. ह्या वर्षी तुम्हाला माहिती आहे आंब्याची परिस्थिती फार वाईट आहे, तरी पण जर बल्क ऑर्डर जर असेल आपल्याला होलसेलची तर आपण त्यांना 2 पैसे कमी करून देऊ ना.
ते माझं नाव अपूर्व महाजन. मी हे जे कुशल सुळे आहेत त्यांच्या भावाबरोबर एकत्र ऑफिसमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मी ह्याला बरेच वर्ष ओळखतो. आणि यांच्याकडे आंबे मी आता ह्याच्याकडून लॉकडाऊन पासून वगैरे पण ओळख आहेच म्हणजे, तर त्यामुळे तेव्हा पण यांचे आंबे घेतले होते आणि यांचा एक एक आंबा सुंदर निघालेला त्यावेळेस पण. त्यांची आंब्यांची क्वालिटी आजही तशीच आहे, त्यामुळे आम्ही तर रेग्युलर गिराईक आहोतच त्यांचे. ह्यांची आता बरीच वर्ष ओळख आहे आणि स्वतःच्या बागा वगैरे असल्यामुळे कसं की आंबे खात्रीशीर मिळतात तुम्हाला. आणि हे लोक ठाण्यात वगैरे पण डिलिव्हरी करतात. आमरस असतो चांगला यांच्याकडे, हाताने काढलेला गुठळी आमरस असतो, तो पण चांगला असतो. सगळं प्युअर रत्नागिरी देवगड प्युअर हापूसचा माल असतो. इकडे या आणि चांगला माल लवकरात लवकर घ्या. भरपूर चांगले आंबे खायला मिळतात त्यांच्याकडे, त्यामुळे नक्की लवकर या. इथे विष्णुनगर म्हणजे घंटाळीच्या इथे त्यांचं दुकान आहे, तिकडे या आणि आंबे लवकर घेऊन जा. खरंच माल कमी आहे यावर्षी, त्यामुळे लवकर आंबे घेऊन जा.
आमच्या कस्टमरला आम्ही आहे ना, आमच्याकडे जर आंबा घेतला असेल आणि एका दुसरा खराब झाला आंबा तर आम्ही त्यांना तो रिप्लेसमेंट देतो. म्हणजे आमची 100% गॅरंटी आहे की आंबा खराब निघणारच नाही. निघाला तर आम्ही त्यांना जो काय खराब निघतील ते आम्ही सांगतो कस्टमरला, तुम्ही घेऊन पण येऊ नका, तुम्ही सांगा आम्हाला किती खराब झालेत आणि ते रिप्लेस घेऊन जा. आम्ही जवळजवळ पूर्ण मुंबईमध्ये डिलिव्हरी देतो. पूर्ण 2 डझन असतील तर फ्री डिलिव्हरी देतो. मुंबईच्या बाहेर जर पाठवायचे असतील तर आम्ही त्याचा कुरिअर चार्जेस काय असेल ते कुरिअरवाल्याला विचारून ते आम्ही हे करतो. मुंबई आणि ठाण्यामध्ये फ्री डिलिव्हरी आहे, पण 2 डझनची तरी ऑर्डर पाहिजे. ठाण्यामध्ये 1 डझनची असेल तरी देतो. डिलिव्हरी चार्जेस मुंबईमध्ये नाही घेत, 2 डझनचं असेल तर. पुणा वगैरे जर असेल तर पुण्यात वगैरे पण आम्ही पाठवतो, पण ते किलोला जे काही चार्ज कुरिअरवाले घेतील त्याप्रमाणे ते घेऊन आम्ही पाठवतो. भारतामध्ये दिल्लीत जातो, बँगलोर, कलकत्ता या मोठमोठ्या मेगा सिटीमध्ये सुद्धा आम्ही पाठवतो आंबे. ते कुरिअरवाल्यांजवळ टाईप आहे आमचं, ते कुरिअरवाले येऊन इकडून उचलून घेऊन जातात. ते किलोचा काय चार्ज असेल तो ते त्यांचा हे करतात, आकारतात. मी एवढंच सांगेन, सुळेबंधू विष्णुनगरला जे दुकान आहे राजा स्टेशनरीच्या समोर, त्या दुकानात तुम्ही 100% अवश्य भेट द्या. तुम्हाला खात्रीशीर आंबे मिळतील, तुमची फसवणूक होणार नाही, विदाऊट केमिकलचा आंबा मिळेल, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. Popular Marathi चॅनलसाठी जर असाल तर आम्हाला बोला की आम्ही पॉप्युलर मराठीचा व्हिडिओ बघून आलोय, आम्ही तुम्हाला देऊ काय नाही काहीतरी 100% डिस्काउंट द्यायला प्रयत्न करूच.
Let it go, make my body go. Take our bodies higher and higher.